सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामोन्नती मंडळाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नारायणगाव तालुका जुन्नर येथील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून किशोरवयीन मुली मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता व स्वसंरक्षण जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना हा कार्यक्रम घेण्यात आला. मुलींनो, तुम्ही जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी आहात, संकटांना सक्षमपणे सामोरं जा, असं प्रतिपादन डॉक्टर एफ बी आतार यांनी मुलींना मार्गदर्शन करताना केलं आहे. यावेळी मासिक पाळीच्या काळात स्वच्छता कशी राखावी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर कसा करावा, त्याची विल्हेवाट कशी लावावी, या काळात आहार कसा असावा, व्यायाम कसा करावा याबाबत डॉक्टर संपदा तोडकर यांनी मुलींना मार्गदर्शन केलंय. त्याचबरोबर समाजात वावरत असताना मुलींनी वाईट प्रवृत्तीच्या लोकांना कसं ओळखलं पाहिजे, कशा प्रकारे या प्रवृत्तीचा प्रतिकार केला पाहिजे, चांगला स्पर्श वाईट स्पर्श मुलींना ओळखता आला पाहिजे याबाबत डॉक्टर पूजा गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. कुटुंबात, शाळेत अथवा समाजात वावरत असताना सांभाळून राहा. एखादी व्यक्ती आपल्याशी कोणत्या हेतून सलगी करते हे लक्षात घ्या आणि तसं काही वाटल्यास आपल्या आईवडिलांना सांगा. मोबाईलचा योग्य वापर करा. आईवडील आपले दैवत आहेत, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि चांगली संगत करा, असं आवाहन देखील मुलींना यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय व्याख्याते शास्त्रज्ञ डॉक्टर प्रतीक मुनगेकर, प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, विद्यार्थिनी मंच तथा संयोजन समिती प्रमुख डॉक्टर मंगल डोंगरे, प्राध्यापक डॉक्टर अनिल काळे, प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड, प्राध्यापिका वैशाली मोढवे, प्राध्यापिका मेघा महाजन, प्राध्यापिका अश्विनी गायकवाड, प्राध्यापिका प्रतिमा जाधव, प्राध्यापिका पूजा वाव्हळ, प्राध्यापिका वैशाली वाघ, प्राध्यापिका तनुजा वाघ, प्राध्यापिका रेश्मा शेख, डिसेंट फाउंडेशनचे समन्वयक योगेश वाघचौरे, शिक्षक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर मधुरा काळभोर यांनी केलं, तर आभार डॉक्टर अनुराधा घुमटकर यांनी मानले.